नमस्कार. अठरा नोव्हेंबरची yawal शहरातील धनगर समाज बांधवांच्या राजकीय पक्षाच्या पाठिंबा संदर्भातील विशेष बातमी. नुकतेच धनगर समाज बांधवांच्या वतीने राजकीय पक्षाला पाठिंबा दिल्याची बातमी समोर आली होती व त्या संदर्भाचे पत्र देखील समोर आले होते. दरम्यान yawal शहरातील काही धनगर समाज बांधवांनी एकत्र येत एक प्रसिद्धी पत्र दिलं आहे. यात त्यांनी म्हटले आहे की धनगर समाजाला सर्व पक्ष सारखेच आहे. आम्ही अधिकृतरित्या संपूर्ण समाजाचा कुणालाच पाठिंबा दिलेला नाही. या संदर्भातील समाजाची कुठेच मीटिंग झालेली नाही, बैठक झालेली नाही. म्हणून आम्हाला सर्व राजकीय पदाधिकारी, पक्ष आणि उमेदवार सारखेच आहे. कृपया काही लोकांनी दर्शवलेला पाठिंबा हा पूर्णपणे पाठिंबा नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. सदरचे पत्र माजी नगरसेवक सुधाकर धनगर, सतीश धनगर, रितेश धनगर, गणेश धनगर, गणेश काटकर, सागर धनगर, राहुल कचरे, योगेश कुवर, उखा धनगर, प्रभाकर धनगर आदींच्या वतीने प्रसिद्धीला देण्यात आले आहे.
yawal Raver विधानसभातील प्रत्येक उमेदवारांना कळवण्यात येत आहे आणि अ, जे काही काल घडलं, अज्ञान व्यक्ती, आपल्या धनगर समाजातील काही अज्ञान व्यक्तींकडून काल B J P Bharatiya Janata party उमेदवार सी एम अमोल हरिभाऊ जावडे यांना एकतर्फी अ, पाठिंबा देण्यात आलेला आहे. परंतु तसं काही नसताना मी सगळ्या उमेदवारांना कळवण्यात येतो कळवण्यात करतो की तसं एकतर्फी पाठिंबा कोणालाही नाही आहे आणि कृपया कोणीही गैरसमज करून घेऊ नये. सगळ्या उमेदवारांसाठी आम्ही इच्छुक आहे आणि सर प्रत्येक समाजातील व्यक्तींना प्रत्येक स्वातंत्र्य आहे, मतदानाचं स्वातंत्र्य आहे. तरी पण जे काही घडलंय त्याला काही कोणी बळी पडू नका आणि सर्वच धनगर समाजाकडून जे काही काल घडलं त्याच्यासाठी माफी मागतो.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.